तर आज असा हनुमान जन्मोत्सव आणि सकाळच्या सत्रात आमच्या गोठणे माळावर हनुमंताच्या देवळात सकाळी सकाळी ब्राह्मणांकरवी हनुमंताची विधिवत पूजा केली. त्याच्यानंतर इलेल्या भाविकांका तीर्थप्रसाद, त्याच्यानंतर बरीचशी मंडळी इलेली त्यांका महाप्रसाद. आबू वाटले नाही होते, नाही होतो आबू वाटले मजुरेक गेलेलो. असो काय सकाळच्या सत्रात कार्यक्रम झालो थोडक्यात. आणि आता परत आम्ही इलो हनुमंताच्या देवळात गोठण्या माळावर सर पाया वगैरे परत पडलो. आणि
अच्छा.
थोडंफार प्रसाद उरलेलो तो पण आता थोडंसं आम्ही ग्रहण केलं. मस्त एक खीर होती ती खालो.
हां बरोबर.
हा, आणि आता ग्रामस्थांची भजना चालू असत. आणि त्याच्यानंतर कोणता नाटक हा?
फारसे ह्यांचा ना वालावलकर.
वालावलकर कंपनी दशावतार नाट्य मंडळ असा. हा, आबूक नटी बरोबर फोटो काढूचे होत.
नटी बरोबर. हां.
दशावतारातले नटी आबूक आवडतात. हा,
होय होय.
दशावतारातले नटी आवडता म्हणता, एक एक फोटो काढूया.
सगळ्यांकडे.
तर व्हिडिओ काय आपल्या दशावतारी नाटकाचो करूचो नाही हा. थोडेफार कलाकारांबरोबर फोटो काढूया आणि थोडा नाटक बघूया.
संतोष भावे.
संतोष भावे.
संतोष भावे यांचा चहा नाश्त्याचं दुकान असा. काय काय असता?
वडापाव.
भजी सगळं, आमलेट बिमलेट सगळं, वडापाव.
वडापाव, चहा, आमलेट.
गरमागरम चाय मिळतली. बेकार गरम होता. गरम्यात सहसा कोण चाय पित नाही, पण आम्ही वाच वाच अबो एक एक गोट चाय घालूया मग ना.
हो नंतर.
एक एक गोट चाय पितलाव. नंतर नंतर वाच वाच सकाळी सकाळी ना तो जरा थंडी अशी मस्त की पडतली. तर गोडभर चाय मारूया. संपा संपाक नाटक. तर बघूया आजचा कसा काय व्हिडिओ होता तो. आता जाऊया आपण भजनात. भजन चालू असा. भजनात भजनाक वायच जाऊया. आणि नाटक अजून दशावतारी कलाकार काय अजून येऊक नाहीत. नाटकाचं नाव काय हा?
आणि नाव काय माहिती.
नाव नाही आमका काय तर माहिती. नाटक चालू होता काय वाट बघूया चला.
सत्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बालपणी गेलास तू सूर्याला धराया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. आदरली धरणी थरथरले आसमान, आदरली धरणी थरथरले आसमान. आणि बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी हनुमान, राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. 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 राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
पुंडलिक वरदे.
नाटकी अजून येऊकच नाहीत. काय म्हणणं हा तुझा? नाटक चालू हो काय होता? साडू साडू माझो किरलो असं नाटक बघू केलेलो. नाटकी इली असं थांबतलं नाटक बघू ना. बारा वाजल्यान गेली, फटफटचे बारा वाजल्यान गेले असत. बरीचशी मंडळी इलेली असा, नाट्यरसिक सगळे इलेले असत.
नाटक लवकर करा.
साडेबारा वाजले, साडेबारा वाजले. त्यांका सांगता ते बघ अध्यक्षांका आदले कधी माझा नाटकाक. अजून अजून तकडे काय नाही, वायरी वैरी जोडत असत, मायार भडाकत सगळ्या.
गजानन महाराज दास आपल्या चरणी लिहिलोतोय.
हीच माझी जनता सुखा समाधान नांदते आहे. परमेश्वर एवढंच नाही तर माझ्या कुशकुलाच्या ठिकाणी एक सुंदर असं कन्या रत्न जन्माला आला.
बाबा
अगं किती विलंब,
बाबा, मार्गाने येत असताना बऱ्याच माझ्या सख्या या मार्गात मला मिळाल्या आणि म्हणूनच तर क्षणभर का होईना येण्यासाठी मात्र आम्हाला विलंब झाला, याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत.
काही हरकत नाही बाबा.
आपल्याही चरणी आमचा सादरणीय प्रणिपात, सादरणीय प्रणिपात.
नाही तर नाही, नाही म्हणजे नाही.
तुम्ही सांगा ना हो,
अरे
तुम्ही सांगितलात म्हणून आज्ञा दिली. काय मागते माहित आहे?
तुम्ही सांगा ना माऊली.
अरण्याच्या ठिकाणी जायचं नाही.
अरे त्यात काय मोठंसं? अरे मोठंसं काय आहे त्यात? अरे शेवटची इच्छा आहे तुझी.
काय आहे तुम्हाला जायचं?
शेवटची
अगं बाई, तसं नव्हे.
शेवटची म्हणजे माऊली मला पोचवायला आला.
अगं तसं नव्हे, अगं याला कारण आहे. अगं तसं नव्हे, असं म्हणाल याला कारण आहे.
शेवटची इच्छा कुणाची असते
आता अगं लग्न झाल्यानंतर परक्याच्या घरी तू जाणार, नंतर इच्छा मागायला तू आहेस कुठे इथं?
असं सांगा. मला वाटलं शेवटची इच्छा म्हणजे लवकर लवकर पोचविता की काय.
नाही तसं नव्हे, नाही रे नाही नाही तसं नव्हे.
जय श्रीराम, जय जय रघुकुल समर्थ, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हे माझ्या दयेच्या देवा प्रभू रामचंद्रा, तुझ्या पूजा आणि पवित्र चरणी सख्या हनुमंताचा नमस्कार.
हर्षदा पुनर्जन्म, हर्षदा पुनर्जन्म. दशावतारी कलाकारांबरोबर फोटो काढतात पोरगी बघा. जय बजरंगबली. कोकणची शान असा आपले दशावतारी कलाकार. चला धन्यवाद.
अरे थांब थांब थांब.
<laughs> मस्त की कटिंग पितो बाबू वाटल्याने दिलेली.
अच्छा अच्छा, हो हा, मी दिलं बरोबर.
आज दुपारी नाही होतो, मजुरीत गेलेलो.
हम्म.
मजुरीतले पन्नास रुपये देऊ हरकत नाही. आबू वाटल्याने मस्त की कटिंग दिलेली आपल्या.
काय नको
चहा पिऊया मस्त की.
नको, तू मस्त ना.
मस्त. आणि तिकडे काय वडे का भजी काढतात संतोष भावे, भजी काढतो.
त्यांका येऊ सांगतोय.
दोन चार गरम गरम वडेपाव.
गरमागरम वडापाव, गरमागरम वडापाव.
ए बाबा हे की ए दोन चायचे हे बघ, किती आणून दे.
घातल्या का माझंच माणूस हा. किती देऊ?
दहा रुपये. हे वाटतं म्हणून थांबतो.
आबूक नटी आम्हाला फोटो काढूची असत
हां
हे दिले एखादी.
त्यासाठी गाडी येते पांढरे काळे करू
हे
मग
घे, मी दोन दिले किती गावल्या.
सुट्टे कशी होतो?
वटणे गावठाणवाडी,
हां बरोबर.
वाटते गावठाणवाडी.